नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांचे शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता पंधरा एप्रिल नंतर प्रचंड वाढणार या ठिकाणी चीनची सोयाबीन आयात. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता प्रचंड वाढणार या ठिकाणी चीनची सोयाबीन आयात. पण पंधरा एप्रिल नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर चीनची सोयाबीन आयात ही प्रचंड वाढणार आणि चीनची सोयाबीन आयात पंधरा एप्रिल नंतर जर प्रचंड वाढली तर मग याचा पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार? मग या परिणामामुळे पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि मग या तेजीमध्ये आपण पंधरा एप्रिल नंतर सोयाबीनची विक्री करायची का मग थांबायचं? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्व कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील अचूक व सविस्तर उत्तरे तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता प्रचंड वाढणार या ठिकाणी चीनची सोयाबीन आयात. मग पंधरा एप्रिल नंतर चीनची सोयाबीन आयात ही प्रचंड का वाढणार? याचा परिणाम पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होणार व या परिणामामुळे मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा किती वाढणार व या तेजीमध्ये मग पंधरा एप्रिल नंतर आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा थांबायचं? आपल्या मनात असणाऱ्या या सर्व प्रश्नांची एक एक करून आता जाणून घेऊया. चला सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर या ठिकाणी अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. याच्यामुळे चीन अमेरिकेतून जो सोयाबीन, सोयातेल आणि सोयापेंड आयात करतो त्याच्यावरती पंधरा टक्के टॅरिफ वाढवले, म्हणजे आयात शुल्क वाढवले. याच्यामुळे चीनमध्ये पंधरा टक्के महागाई वाढल्याची दिसत आहे. याला काउंटर करण्यासाठी चीन आता या ठिकाणी पंधरा एप्रिल नंतर भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार.
जशी जशी चीनची ही आयात वाढत जाणार तसा तसा आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. एकीकडे चीनची जी सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन आयात आहे ही प्रचंड वाढणार, तर दुसरीकडे देशामध्ये आपल्याला सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात घटताना सुद्धा दिसणार आहे आणि कुठेतरी याच्यामुळे सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे. आणि ही जी तफावत असणार आहे ही तफावत सोयाबीनच्या भावाला शंभर टक्के आधार देणार आहे व याच्यामुळे सध्या जो सोयाबीनचा भाव एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे तो पंधरा एप्रिल नंतर चीनच्या वाढलेल्या सोयाबीन आयातीमुळे जर चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता राहता राहिला विक्रीचा प्रश्न, तर एकच सल्ला तुम्हाला देऊ इच्छितो की सोयाबीनचं भविष्य हे अत्यंत उज्ज्वल नाही. यामुळे ही तेजी आपल्या पदरात पाडून घ्या. चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान भाव मिळाला की शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा. ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला नक्की होईल फायदा. मग भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटतंय व्हिडिओ आपल्याला आवडला, यामुळे व्हिडिओज लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.